Audio Jungle.
शिवजयंती निमित्त शहरात जय शिवाजी जय भारत पदयात्रा उत्साहात. छत्रपती शिवरायांच्या जयघोषाने अवघे शहर दुमदुमले. हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. महाराजांच्या जिवंत देखाव्याने वेधले लक्ष. अहिल्यानगर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंती उत्सवानिमित्त जिल्हा प्रशासन अहिल्यानगर, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा मराठी विद्या प्रसारक समाज संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. यात जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या शाळा, महाविद्यालयाचे हजारो विद्यार्थी आणि जिल्हा क्रीडा संकुल मधील विविध खेळांच्या प्रशिक्षण केंद्राचे खेळाडू सहभागी झाले होते. जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही पदयात्रा सुरू झाली. प्रारंभी शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. या प्रसंगी यावेळी आमदार संग्राम जगताप, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, आयुक्त यशवंत डांगे, महापौर ज्योतिताई गाडे, उपमहापौर धनंजय जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, क्रीडा अधिकारी भाऊराव वीर, विशाल गर्जे, प्रवीण ढावळे, संतोष वाबळे, प्रियंका खिंडरे, रमेश जगताप, जिल्हा मराठी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे, सेक्रेटरी विश्वासराव अठरे, जयंत वाघ, डॉक्टर विवेक भापकर, दीपलक्ष्मी म्हसे, बाळासाहेब सागडे, विजयकुमार पोकळे, संजीव भोर, क्रीडा संघटनेचे शैलेश गवळी आदींसह शासनाच्या सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, जिल्हा क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. केंद्रीय युवा कार्यक्रम तथा क्रीडा मंत्रालय व राज्य शासनाच्या निर्देशानुसार महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार जिल्हा क्रीडा कार्यालयाचा या पदयात्रेत सहभाग होता. जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पदयात्रेत विद्यार्थ्यांचे लेझिम पथक व दंडपट्टा तलवारबाजी प्रात्यक्षिके नागरिकांचे आकर्षण ठरले. पोलिसांच्या बँड पथकाने सादर केलेले महाराष्ट्र गीत व शाहिरांचे पोवाडे संबळच्या निनादाने उपस्थितांची मने जिंकली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि विविध महापुरुषांच्या वेशभूषेतील विद्यार्थी, घोड्यावर स्वार शिवाजी महाराज व मावळ्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. वाहतुकीचे नियमन व पर्यावरण संवर्धनाचा विद्यार्थ्यांनी संदेश दिला. भगव्या ध्वजांनी सर्व परिसर व्यापला होता.
घोड्यांच्या रथात शिवाजी महाराज आणि विविध जिवंत देखाव्यांनी या पदयात्रेची शोभा वाढवली. यामध्ये विविध क्रीडा प्रकारांसह लेझिम, दांडपट्टा, तलवारबाजीचे धाडसी प्रात्यक्षिक देखील सादर करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, माळीवाडा वेस, आशा टॉकीज, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रस्ता, चौपाटी कारंजा, दिल्ली गेट ते रेसिडेन्शियल हायस्कूल दरम्यान यात्रेचा समारोप झाला. यामध्ये एकविध जिल्हा क्रीडा संघटना, पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र व विविध खेळ प्रशिक्षण केंद्रांचा सहभाग लाभला.
मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं एक वेगळा उत्सव आपल्याला दरवर्षीच पाहायला मिळतो आणि एक चांगल्या पद्धतीनं सगळीच लोक, म्हणजे अगदी लहान मुलांपासून तर अगदी ज्येष्ठांपर्यंत आज अनेक लोक आपल्या याच्यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. आणि आज विशेष एक मानवंदना पोलीस प्रशासनावतीने देखील पोलीस बँडच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी देण्यात आली. त्यांचाही विशेष आपल्या सर्व समितीच्या वतीनं मी त्यांचा विशेष या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो आणि आपल्या सर्वच उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.